नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत छोट्या भुकेसाठी आलू, चीज आणि कॉर्नफ्लोअर पासून नाश्ता. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा कप चीज, दहा ते बारा काळे मिरे मी इथे कुटून घेतलेले आहे, एक चम्मच तिखट आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेला आहे आणि चार आलू इथे आपण बॉईल करून घेतलेले आहे. एक कप कॉर्नफ्लोअर पावडर घ्यायची आहे, एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट इथे घ्यायची आहे. मी इथे अद्रक लसूणची पेस्ट काढून घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला आलू मेश करून घ्यायचे आहेत. इथे आपण आलू चांगले मेश करून घेणार आहोत. मी इथे अमूल चीज घेतलेला आहे. अर्धा कप अमूल चीज मी खिसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण काळ्या मिऱ्याचा कूट, एक चम्मच तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. याला आपण आता चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून कॉर्नफ्लोअर पावडर टाकून घेणार आहोत आणि याचा डो तयार करून घेणार आहोत. आपला डो बनत आलेला आहे. आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि तेच तेल हे उंड्याला लावून घ्यायचं आहे. उंडा भिजवताना आपल्याला जेवढं कॉर्नफ्लोअर लागतं ना तेवढंच थोडं थोडं करून बाइंडिंगसाठी यूज करायचं आहे. माझं इथे थोडंसं कॉर्नफ्लोअर पावडर उरलेली आहे, ही आपल्याला पोळी लाटताना खाली टाकायला कामी येते. इथे आपल्याला असे जाड जाडच दोन गोळे तयार करून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. आणि लावायकरता थोडी कॉर्नफ्लोअर पावडर, मी इथे उरलेलीच कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे. आपण आता याला लाटून घेणार आहोत. मी इथे याला जाडसरच लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याला कट करून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या आवडीचा शेपही देऊ शकता. मी इथे अशा पद्धतीत स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपण याला तळून घेणार आहोत. तळून घेण्यासाठी मी इथे तेल बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी यामध्ये याला आता टाकून घेत आहे.
गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची. याला आपण अशा पद्धतीत तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलेले आहेत. आता आपण याला तेलामध्ये टाकून घेत आहोत. ते मस्त फुगतात. आपण अशाच पद्धतीत संपूर्ण बॅचेस तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा नाश्ता किती मस्त फुगलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली डिश बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.